नमस्कार, मी गुरुराज. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यातील मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणातील आरोपी शीतल तेजवानीच्या जामिनावरील सुनावणी दरम्यान मुंबई उच्च न्यायालयाने थेट पार्थ पवारांच्या संदर्भाने प्रश्न उपस्थित केला. अजित पवारांच्या मुलाचे नाव FIRमध्ये का नाही असे म्हणत High Court ने Parth Pawar यांनाही आरोपीच्या पिंजऱ्यात उभे केल्याचं पाहायला मिळालं. पुण्याचे ग्रामदैवत श्री Kasba Ganpati मूर्ती शेंदूर कवच दुरुस्ती प्रक्रिया 15 डिसेंबरपासून सुरू होणार असून प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत मंदिर भाविकांसाठी पूर्णपणे बंद राहणार आहे. शहनाईचे मंगलसूर आणि रसिकांच्या उत्साही प्रतिसादाने 71व्या Sawai Gandharva भीमसेन संगीत महोत्सवाला कालपासून सुरुवात झाली आहे. मुकुंदनगर येथील महाराष्ट्रीय मंडळाच्या क्रीडा संकुलात आयोजित या महोत्सवाच्या पहिल्या दिवशी लोकेश आनंद यांच्या शहनाईच्या सुरांनी रसिक पुणेकर गुंग झाल्याचं पाहायला मिळालं. महापालिका निवडणुकीचे औचित्य साधत भाजपाचे प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेत महायुती सरकारच्या कामगिरीचा आढावा मांडला. विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही या भूमिकेवर सरकार कायम असून पायाभूत सुविधा, सिंचन, उद्योग, रोजगार, सामाजिक न्याय या सर्व क्षेत्रात राज्याने मोठी झेप घेतल्याचा दावा त्यांनी यावेळी केला. हडपसर येथील अक्षरधाम स्मशानभूमीत गेल्या अनेक वर्षांपासून एक दुकान बेकायदेशीररित्या चालवलं जात असल्याचं समोर आलंय. या दुकानातून अंतिम संस्कारासाठी लागणाऱ्या साहित्याची जास्त दराने विक्री होत असल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. याबाबत वारंवार तक्रार करूनही क्षेत्रीय कार्यालयातील अधिकारी कारवाई करत नसल्याने नागरिकात नाराजी आहे. या दुकानासंदर्भात कारवाई सुरू असल्याची माहिती हडपसर मुंढवा विभागाचे सहाय्यक आयुक्त रवी खंदारे यांनी दिली आहे. Sahyadri हॉस्पिटलमध्ये केरू सपकाळ यांचा काल उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानंतर संतप्त नातेवाईकांनी हॉस्पिटलमध्ये तोडफोड केली. यानंतर हॉस्पिटलमध्ये पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. मेडिकल तक्रारी असतील तर त्या योग्य पद्धतीने करणे आवश्यक असून आम्ही आवश्यक ती कारवाई करत आहोत, मात्र हॉस्पिटलमध्ये तोडफोड करणं अयोग्य असल्याचं मत पोलीस उपायुक्त राजलक्ष्मी शिवलकर यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलंय. पुणे शहर पोलीस दलात विविध पदांसाठी मेगा भरती होते. या भरती प्रक्रियेत पोलीस शिपाई, वाहनचालक, बँड्समन आणि कारागृह शिपाई पदाच्या सुमारे 2000 जागांसाठी 2 लाखांहून अधिक अर्ज प्राप्त झाल्याची माहिती मिळते. पुणे शहरातील ही सर्वात मोठी भरती ठरली. दौंडमधील खडकी भागातून जाणाऱ्या पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गाच्या सर्व्हिस रोडवर भीषण अपघात झालाय. या अपघातात 38 वर्षीय महिला आणि तिच्या 11 वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला असून धडक दिल्यानंतर जखमींना मदत न करता कार चालक कारसह फरार झालाय. पुण्यातील कल्याणीनगर पोर्शे अपघात प्रकरणी कर्तव्यात कसूर केल्याने येरवडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल जगदाळे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वनाथ तोडकरी यांना सेवेतून बडतर्फ करण्यात आलंय. अपघाताच्या घटनेनंतर तपासात तत्परता न दाखवल्याचं प्रमुख कारण या बडतर्फी मागं असल्याचं सांगितलं जात आहे.
दौंड तालुक्यातील डुबेवाडी मळा आणि दहिटणे गणेशनगर रोडवर बिबट्याचा मुक्त संचार पाहायला मिळाला. बिबट्याच्या या मुक्त संचारामुळे संपूर्ण परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी स्थानिकांनी वनविभागाकडे केली आहे. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.